डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी मी हे वाटीचे आणि वजनाचे प्रमाण देत असते. व्हिडिओ पाहून झाल्यावर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नेहमी चेक करत जा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट प्रमाण प्रत्येक रेसिपीचं मिळून जाईल. इथे एक महत्त्वाची टिप्स तुम्हाला द्यायची आहे. ज्यावेळेला आपण बेस नमस्कार, Sugran Alibagchi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात श्रावण महिन्यातील स्पेशल अशी पारंपरिक कोथिंबर वडी. इथे मी कोथिंबर स्वच्छ अशी निवडून घेऊन पाण्यामध्ये दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून अशी ही कोथिंबर आपल्याला चाळणीमध्ये निथळत ठेवायची आहे. तुम्हाला इथे मला आणखी एक सांगायचं आहे असे की कोथिंबर वडी करायची असेल तर आपण कोथिंबर निवडताना इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचेच कोथिंबीरला असणारे देठासकट आपण ही कोथिंबर घेत असतो. तर मग जो कोथिंबरचा आणखी जो जास्तीचा भाग असतो तो आपण काढून टाकतो, पण तो काढून टाकलेला जो भाग असतो इथे तुम्ही पाहू शकता ही देठे आहेत. कोथिंबरचे देठ असतात ते असे काही कवळे पण असतात. तर तुम्ही इथे पाहू शकता हा देठ असा सहज मोडला जातो. हे देठ सुद्धा आपण असे वाटणामध्ये उपयोगात आणू शकतो. त्यामुळे असे हे कोथिंबरचे देठ फेकून न देता तुम्ही असा या वाटणामध्ये या कोथिंबरच्या देठाचा वापर करत जा. चला तर मग आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी चार वाटी गच्च दाबून अशी कोथिंबीर कापून घेतली आहे. चिरून घेतलेल्या चार वाटी कोथिंबीरसाठी इथे आपल्याला खरडा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी चार अशा मोठ्या मिरच्या घेतल्या आहेत, एक इंच आलं घेतलं आहे, पाव चमचा जिरे आहे आणि लसूण पाकळ्या आहेत. हिरवी मिरची घेताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तुम्हाला जर खूपच असे जर तिखट हवी असेल कोथिंबीर वडी तर यामध्ये तुम्ही आणखीन दोन मिरच्या वाढवू शकता. हे आता मी मिक्सरला वाटून घेते. हे पहा, अशा प्रकारेच आपल्याला असे जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. असे हे वाटण तयार झाल्यानंतर कोथिंबीर वडी बनवायला घेऊयात. ज्या वाटीने आपण कोथिंबीर मोजून घेतली आहे त्याच वाटीने आपण बेसनच्या पिठाचं प्रमाण घेणार आहोत. असे हे दोन वाट्या भरून मी बेसनचे पीठ घेते. ही कोथिंबीर वडी आणखी कुरकुरीत करण्यासाठी यामध्ये घेणार आहोत आपण पाव वाटी तांदळाचे पीठ, अर्धा चमचा यामध्ये घेऊयात तीळ, पाव चमचा घेऊयात ओवा, पाव टीस्पून घ्यायची आहे यामध्ये हळद, एक चमचा इथे घ्यायचा आहे लाल तिखट. इथे तुम्ही मिरची पावडर घेतली तरी सुद्धा चालणार आहे. इथे मी हा घरगुतीच लाल तिखट मसाला घेतला आहे. इथे चवीनुसार घ्यायचं आहे मीठ. हे सर्व आता यामध्ये मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर वडी ही उग्रस अशी लागू नये यासाठी यामध्ये घालायचं आहे एक चमचा लिंबूचा रस.
बेसन पिठामध्ये मीठ आणि सर्व मसाले एकत्र करून झाल्यानंतर काय करायचे, कोथिंबीर वडी वाफवण्यासाठी एकीकडे गॅसवर आपल्याला पाणी गरम करत ठेवायचं आहे आणि चाळणीला थोडे असे तेल लावून घ्यायचे आहे. म्हणजे कोथिंबीर वडी वाफवून झाल्यानंतर चाळणीला ही अशी जास्तीची चिकटून बसणार नाही. आता हे जे आपण वाटण तयार केले आहे ते यामध्ये घालूयात. हे आता यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. आता ही चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये आपण घालणार आहोत. सुरुवातीला या मिश्रणामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही आहे. या कोथिंबीरचं जितकं काही पाणी असेल त्यामध्येच आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. सुरुवातीला मी एवढी अशी कोथिंबीर मिक्स करून घेते, नंतर मग बाकीची कोथिंबीर ही घालणार आहे. आता ही बाकीची राहिलेली कोथिंबीर यामध्ये घालून घेऊयात. बॅटर असे मिक्स करून झाल्यानंतर मी यामध्ये ज्या वाटीने आपण कोथिंबीर मोजून घेतली आहे त्याच वाटीप्रमाणे इथे मी अर्धी वाटी असे इतके पाणी या बॅटरमध्ये घातलं. त्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता याला असा थोडाफार सैलपणा आला आहे. इथे एक महत्त्वाची टिप तुम्हाला द्यायची आहे. ज्या वेळेला आपण बेसन पीठ वाटीने मोजून घेतो तेव्हा त्या वाटीमध्ये बेसन पीठ असं गच्च भरूनच वाटी मोजून घ्यायची आहे. आता हे बॅटर आपण चाळणीमध्ये काढून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता असा हा कोथिंबीरचा गोळा तयार झाला पाहिजे. एकदमही हे बॅटर आपल्याला जास्तीचं पातळ करायचं नाहीये, एकदम असा हा गोळा तयार होईल याप्रमाणेच हे कोथिंबीरचं बॅटर तयार करायचं आहे. आता इथे आपण ही कोथिंबीर वडी वाफवून घेऊयात. पंधरा मिनिटे ही कोथिंबीर वडी फास्ट गॅसवर आपल्याला वाफवून घ्यायची आहे.
A few minutes later.
पंधरा मिनिटे झाले आहेत, गॅस बंद करून घेऊयात. गॅस बंद करून झाल्यानंतर झाकण हे आपल्याला लगेच काढायचे आहे, नाहीतर काय होणार आहे, हे जे वाफेचं पाणी आहे ते पुन्हा त्या कोथिंबीर वडीवर पडू शकतं, म्हणून आपण झाकण हे लगेच काढायचं आहे. आता ही चाळण यामधून काढून घ्यायची आणि हे असेच आता आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्याशिवाय ही कोथिंबीर वडी आपल्याला कापायची नाही आहे. कोथिंबीर वडी वाफवण्याच्या अगोदर गॅसवर आपण पाणी गरम करीत ठेवले होते, तर इथे तुम्ही पाहू शकता पंधरा मिनिटातच कोथिंबीर वडी ही अशी छान वाफवली गेली आहे आणि ह्या कोथिंबीरच्या थंड व्हायच्या अगोदरच अशा कडा सुटल्या आहेत. व्हिडिओ स्किप न करता इथेपर्यंत जर ही व्हिडिओ तुम्ही पाहिली असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. कोथिंबीर वडीसाठी एक लाईक झालाच पाहिजे आणि कोणाकोणाला कोथिंबीर वडी आवडते हे तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
कोथिंबीर वडी थंड झाल्यावर इथे तुम्ही आणखी पाहू शकता, ही वडी अशी पूर्णपणे इथून चाळणीतून सुटलेली आहे. आता ही कोथिंबीर वडी कट करून घेऊयात. कोथिंबीर वडी ही आपल्याला चाळणीतून जर काढायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही कोथिंबीर वडी काढा. थोड्या अशा कडा पुन्हा इथून या काविलत्याने सोडवून घ्या आणि इथे पहा, असा हा काविलता ह्या कोथिंबीर वडीच्या असा खाली घालून असा चाळणीतून काढून घ्या. ही पहा, कोथिंबीर वडी अगदी अलगच या चाळणीतून निघाली आहे. ही वडी आपण आता कट करून घेऊयात. सुरीला असे थोडं तेल लावून घ्यायचं आहे, नंतरच ही कोथिंबीर वडी आपल्याला कापायची आहे. याचा मी आता स्क्वेअर शेप करून घेणार आहे. तुम्ही असेही स्क्वेअर शेप न करता डायरेक्ट कापू शकता. स्क्वेअर शेपमध्ये ही जर कोथिंबीर वडी आपल्याला कापायची असेल, अशा या चार कडा या कोथिंबीर वडीच्या काढून घ्यायच्या. असा हा आता स्क्वेअर शेप झाला आहे. त्यातून आपल्याला अशा या कोथिंबीर वड्या कापून घ्यायच्या. आता या साईडच्या कडा ज्या आपण कापल्या आहेत त्याला सुद्धा आपण स्क्वेअर शेप करून घेणार आहोत. हे पहा, साईडचे हे दोन टोक असे काढून घ्यायचे आणि इथे तुम्ही पाहू शकता हा आता स्क्वेअर शेप तयार झाला आहे. व्हेजची आपण पारंपरिक जेव्हा थाळी बनवतो त्यावेळी कोथिंबीर वडीसुद्धा ही अशी ताटामध्ये आपण वाढू शकतो. अशी ही श्रावण स्पेशल म्हणून पारंपरिक अशी कोथिंबीर वडी आपण तयार केली आहे. आता ही अर्धी वडी आपण अशी चौकोनी कापून घेतली आहे. जर तुम्हाला अशी आयताकृती जर फ्रेंच फ्राईजसारखी जर ही कोथिंबीर वडी तळायची असेल तर तुम्ही इथे पाहू शकता, असे हे कोथिंबीर वडीचे इथून असे लांबट दोन भाग करायचे. अशा या दोन्ही प्रकारच्या शेपमध्ये तुम्ही तळू शकता. इतकी सारी कोथिंबीर वडी तुम्हाला जर आत्ताच तळायची नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा ही अशी कोथिंबीर वडी डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी अशी ही कोथिंबीर वडी तळून घ्या. गॅसवर मी तेल गरम करीत ठेवले होते. कढईतील तेल आता गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता ह्या वेगवेगळ्या दोन शेपमध्ये आपण ज्या कोथिंबीर वड्या कट केल्या आहेत ते आता तेलामध्ये आपण तळून घेऊयात. लक्षात ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम आपल्याला इथे आता मीडियम ठेवायची आहे. अगदी अर्ध्या मिनिटानंतरच या कोथिंबीर वड्या आपल्याला अशा या हलवून घ्यायच्या आहेत.
अशी ही कोथिंबीर वडीची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही अशा पद्धतीची कोथिंबीर वडी नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी बाकीच्या सर्व कोथिंबीर वडी तळून घेते. आता मी ही दुसरी बॅचसुद्धा तळून घेतली आहे. श्रावण महिना संपेपर्यंत अशाच नवनवीन व्हेज आणि गोड पदार्थाच्या पारंपरिक रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही अशा वेगवेगळ्या पारंपरिक पदार्थांच्या रेसिपी पाहत जा. अशी ही कुरकुरीत कोथिंबीर वडी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.